नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, कसं चाललंय तुमचं? आमचं दररोजच आहे बघा, चपातीचं हुंड मळायचं, गोळ करायचं, लाटायचं, भाजायचं आणि घरातल्या माणसाचं जेवाय घालायचं. एवढंच येत आहे बघा मला, दुसरं काय सकट येत नाही. काय करायचं, बाईच्या जीवनात एवढंच आहे. भांडी घास, धुणं धु, फरशा पुस, झाडून काढ, सारून काढ, स्वयंपाक कर, चपात्या कर, भाकरी कर, कालवण कर, भात कर, लय लय पदार्थ आहेत त्यात. मला काय एवढी नावं माहित नाही ती. कोण कोण इडली सांबर बी करत. अहो मला लय खाऊ वाटते इडली सांबर, पण त्याचं भांड बी नाही आमच्याकडे आणि कसं करते ती बी माहित नाही मला नेमकं. तुम्हाला काय माहित असेल तर रेसिपी मला लिहून पाठवा, मग मी करीन. भांड नाही पण मेन म्हणजे त्या भांड्याला बी 700-800 900 रुपये कुठनं घालू, लय कोड मोठं आहे व. काय कराय सांगा तुम्ही दादा. झाल्या चपात्या, बसली चपाती लाटायला. कालवण टाकलंय बटाट्याचं. पुरींच्या काय तोंडाला चव येईना, माझ्या तोंडाला चव येईना, म्हणून केलाय बघा फुन्नीचा भात. त्या भातात मी टाकलं तेल, वतलं कुकर मध्ये, परत जिरं टाकलं, परत हळद टाकलं, पाणी वतलं, परत मुगाची डाळ असते का नाही ती टाकलं आणि परत वाटाण टाकलं बघा. मग मीठ टाकलं, पाणी वतलं, टोपण लावलं आणि ठेवलं. परत तांदूळ आणलं, धुतलं आणि परत मग तांदूळ टाकलं बघा आणि भात शिजवून कुकर मध्ये ठेवलाय बघा. आणि आता चालू आहे चपात्या. चपात्या करायच्या, लेकरं बोलवायची, घरातली माणसं बोलवायची आणि जेवायचं, हाय का नाही? काय करायचं, बाईच्या मागं हीच आहे बघा. भुके लावू काय लावला लगेचच?
हा?
भुके लावू काय?
मग काय तवा?
हा.
झाला नाही तुझा स्वयंपाक अजून?
होय, स्वयंपाक व्हायला, जनावरांचं बी करू लागायचं तुम्हाला.
बघायचं बघतोय अजून स्वयंपाक करते, जर हरवाळपणाने स्वयंपाक कर.
होय, हरवाळपणानं इथं करणारच माहिती या तुम्ही करायचं.
सकाळचं जेवण 8:30 ला पाहिजे, दुपारचं जेवण 2 ला पाहिजे, संध्याकाळचं जेवण 8 ला पाहिजे.
तीन टाइम जेवण तुमचं माझं वाढल. बाद झालं एवढ्याच्या ह्याच्यापेक्षाच कमी करायला लागलं.
तेव्हा मी काल जेवलो या.
हा, रात्री कोण जेवलं?
रात्री म्हणजे रात्रीची 8, आता सकाळच्या 10 वाजल्या तरी तुझा पत्त्या नाही.
हा.
16 तास झालं उपाशी आहे.
माणसं माणसं रात्र दिवस उपाशी राहते, त्यास ती काय होत नाही व.
कालवण आटलं, गॅस बंद कर.
हा, बघ काय कालवण शिजलंय नाही आधी त्याला लावू द्या, चपाती फुगली आहे.
आज पोरांनो काय करताय रे?
खेळते रे या.
आणू आणू बघ.
अनुला बघा जाईल माशी पशी. काय करायचं, सकाळचं उठली बघा मी आणि उठून हातरुणात बसली. मुनीला बरं नाही म्हणून तिच्यापाशी बसली तर मला म्हणतो बापू उठ शेण टाक जा जाऊन, तिथं बसती सारखी असं करतोय.
बारक पोरग तुला शिकवायला लागलं, विचार कर जरा.
काय करायचं आता, बापासारखंच पोरग आहे व.
अग आपण पोरांना शिकवायला असतंय पण पोरच तुला शिकवायला लागली.
ती पोरच मला शिकवायला लागली. लय अवघड झालंय आता.
अवघड कसं झालं?
मोरचीच बोलते ती बापागत लेकर तर.
बोलणारच घे मग.
हा माझं चुकतंय का नाही व?
मग सारखं ती बटाट्याचं कालवण करू नको.
अहो आता मग काय करू, तुम्ही आणा नाव माळवा जाऊन बाजारात. आज रविवार आहे, आणा जावा.
काय एका वेळेला कारलं करावं, एका दिवशी शेपूची भाजी करावी, मेथीची भाजी करावी, पालकाची भाजी करावी, त्यानंतर तांदळाची भाजी करावी, असलं पाहिजे. कुंजराची भाजी करावी,
वा वा बोलायचे तया. आज बाजार आहे, जावा आणा जावा तिघंजीतनं 2-3 पिशव्या भरून दररोज वेगळं वेगळं करून देते मला काय या.
चुक्याची भाजी करावी, सराट्याची भाजी करावी, शिंगोळ्याची भाजी करावी.
होय तुम्हाला काय बी येत या.
नवीन नवीन पदार्थ पाहिजे तर मग आजारी पडत नाही.
नवीन नवीन पदार्थ तुम्हाला जेवाय घालते, मला इडलीचं सांबाराचं भांड घेऊन या जावा जावा.
आता सोपं आहे, 2 दिवस आता खुरपायला जा, आज नाही आला गावात वाहन आहे ती वाहनान जायचं आणि किती पण इडलीचे सांबार घेऊन ये, भांडी घेऊन ये.
हा होय की. हा भांडे इडली सांबार तेवढे देतं काय? हा तुम्ही जावा की 2 दिवस कामाला 2000 रुपये येते.
अगे मला तसं चव नाही.
मग कशाची तुम्हाला सरडीची भाजी खायची आहे?
बाकीची सराट्याची भाजी म्हण, सरड्याची नव.
सराटाच की मग.
सराट असतील मला उगवती जातात लय माहिती उगवली.
बया पायातली कचा कचा बुडकी येत आणि तुम्हाला तसल्या सराट्याची भाजी खायची.
अगं ती तर लय भारी असते.
भरत मग हाय तुमचं बिन. माणसाला इकडे इडली सांग.
नाहीतर तांदळी भाजी आता बाजरीची तांदूळ किती उगवली आणायची उपसून, खात घातलेलं रान आहे.
होय होय आता आणायचे उद्या जाऊन.
लय भारी तांदळी भाजी असती. शहरात मिळेना. शहरात तांदळी भाजी कशी किलो माहिती आहे? 1200 रुपये किलो आहे.
तुम्हाला इथं बसून माहितीये काय?
मग मिळते का तांदळ दिशी?
नाही नाही शिजलं बघा बटाट्याचं काल.
नाही उंबरा आणावती, डुंबरा करावती,
डुंबर काय आता इथं नवीन लग्न झालंय, उंबर ठुंबर खेळाय तुम्हाला. हा
खेळायला खायला शिजवून बारीक तुला सांगतो मस्त पैकी कालवण करायचं.
मला येत नाही कालवण, तुम्हाला येत आहे का?
मला येत नाही आता, मी करून दाखवतो.
करून दाखवा. खायला बी तुम्हीच खाऊन दावा, म्हणजे मी खायला.
उंबराच्या दोड्याची तुला रेसिपी करून दाखवतो.
होय होय, दाखवा.
5 दिवस तू उठणार नाही, इतकं भारी बनवतो.
बाई, बघा नवऱ्यानं मला उंबरं टुंबर खाय घालायचे ते. तुमच्यात नवऱ्याने काय काय तुम्हाला करून खाय घातलं कमेंट मला मध्ये नक्की सांगा. आमच्या नवऱ्यानं तर काय अजून आणलं नाही, कधी काय केलं बी नाही माझ्यासाठी. आता म्हणले ते बघू कवा आणते ते, कवा करून खाय घालते ते मला उंबरं ठुंबर व.
आता जांभळा आणायची मला जांभळा.
आता ह्याच दिवसात जांभळा येते का?
हो, जांभळा आहे ती वरच्या शेतात जायचं आपलं जांभळ एक मोठला झाड आहे. वर तिकडनं आणायचं आपली जांभळं खायला लय भारी असते.
आणा आणा, मला बी दोन चार आणा.
दोन चार काय, पिशवी भरून आणतोय.
आव नुसतं बोलताय म्हातार, तुम्हाला जागा सुट्टी का?
राखी शेरडा मसर जात मग.
हा, एवढंच म्हणायचं.
शेरडा मसर नावा राखायच्या नावानं बोंब.
हा. मला सारखं हिनवू नका बरं का. मी काय जनावर राखत नाही असं वाटतं काय तुम्हाला?
अगं, तुला जनावर राखायला येत नाही.
घरा घरा फिरवील जनावर.
अगं, जनावरच तुला फिरवतील घरा घरा घरा.
एवढी तुम्हाला इडी दिसली काय मी?
हा. मग तू शानी आहे का?
होय होय, शाने का इडी आहे ती मलाच माहिती. मग काय हो, का बरं करताय बा?
बरं, आज माझं टोकर दुखायला लागलं.
अहो, एवढं बोलायचंच नाही या. उगा वैताग घेताय माणसाला इथं गपचीप माणूस स्वयंपाक करत होत, व्हिडिओ करत होत, माणूस येतोय मध्येच बोलते तर या. चपात्या अशा लाटावं लागते, तुम्हाला माहितीये ना? लाटा बरं एखादी चपाती.
चपात्या आम्ही लाटून खाल्ली.
कवा खाल्ले ते?
कवा खाल्ली त्या म्हणजे?
हा.
तुलाच बनवाय येत नाही माझ्या स्वयंपाक.
होय होय, तरी गावात पाठी लागली बायानो तुमच्या स्वयंपाकाची. चपाती लाल भडक भाजायची असती, चवीला लागती, गोल गरगरीत लाटायची असती. कशी आहे माझ्या चपात्या निसत्या पंतरवाळी का खायच्या का नाही मोठ्या लाट.
अगं, ती तुझ्या चपात्या बघून माणूस पळून जाईल.
का बर?
का असल्या चपात्या करते ते म्हणणार, अशी बारीक नाजूक चपाती पाहिजे म्हणणार.
होय होय, पण तुमच्यासारखी म्हणत नाही ती बारीक नाजूक. तुम्हाला लागतं त्या मोठ्या लाट पंतरवाळी गत जाड पाहिजे त्या, पण आम्ही जाड करत नाही, पातळ करतो चपाती, कारण फुगती चपाती चांगली लागते. कालवण केलंय बघा थोडंच, रात्रीचं कालवण आहे अजून, म्हणून थोडंच केलं या. भात ही शिजवलाय, चपात्या केल्या त्या. ह्यांनी उंबर ठुंबर करायच्या या खायला. बाय.